तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
खळबळजनक-पुणे-लिंबाच्या झाडाला आंब्याचा बहर, इंजीनियरिंगचा टॉपर निघाला दरोडेखोर. अभियांत्रिकीचा टॉपर निघाला दरोडेखोर. सोन्याच्या दुकानात दरोडा टाकताना झाला सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. कर्नाटकमधून पुण्यात येऊन त्याने सोन्याच्या दुकानाची केली होती रेकी. पुण्यातील बुधवार पेठमधील एका ज्वेलरी शॉपमधून दागिने आणि सोने चोरीला गेल्याचे समोर आले आहे. या प्रकरणी विश्रामबाग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तपास करून या प्रकरणी कर्नाटकातील कोलार जिल्ह्यातून एकाला अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नाव लिखितजी, वय वर्ष एकवीस, राहणार कोलार, कर्नाटक असे आहे. आरोपी कर्नाटकचा आहे. हा दरोडेखोर सराईत गुन्हेगार नसून तो अभियांत्रिकीचा टॉपर असल्याचे पोलिसांनी तपासात समोर आणले आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका पंचवीस ते तीस वर्ष वयाच्या तरुणाने दुकानाच्या दुसऱ्या मजल्यावर असलेल्या बाथरूमच्या खिडकीतून ज्वेलरी शॉपमध्ये प्रवेश केला. यावेळी त्यांनी चार लाख चौऱ्याहत्तर हजार रुपयांचं सोनं आणि ऐवजाची चोरी केली. चोरी करताना आरोपीने पांढऱ्या रंगाचा शर्ट, जीन्स पॅन्ट आणि काळ्या रंगाचा मास्क घातला होता. त्याच्या पाठीवर एक बॅग असल्याचेही सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट दिसत आहे. आरोपीने आधी कर्नाटकातून पुण्यात येऊन रेकी केली आणि बुधवार पेठेतील एका सोन्याच्या दुकानात डाका टाकायचा आणि बाईक व कार घ्यायचा त्याचा प्लॅन होता. मात्र हा प्लॅन फसला. त्याने सोन्याच्या दुकानात चोरी केली आणि ही चोरी करून बाहेर निघताना त्याच्या हाताला बाथरूमची काच लागली. त्यामुळे त्याला जखम झाली आणि त्या दुकानात सगळीकडे रक्त पडलं. दुकानाचे मालक जेव्हा सकाळी दुकानात आले तेव्हा त्यांना हे रक्त दिसले आणि दुकानाची पाहणी केल्यास सोन्याचे दागिने लंपास केल्याचे निदर्शनास आले. त्यामुळे त्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. पोलिसांनी दोनशे पन्नास सीसीटीव्ही फुटेज पाहून अखेर त्याला कर्नाटकातील कोलार गावात अटक केली. तोंडाला मास्क लावून चोरी केल्याने त्याचा मार्ग काढणं कठीण होतं. पोलिसांनी त्याच्या बॅगच्या आधारे त्याचा तपास केला. तो चोरी करून कर्नाटकात निघून गेला होता. कर्नाटकात गेल्यावर त्याने सोनं विकण्याचा प्रयत्न केला. पोलिसांच्या टीमने थेट कर्नाटकात त्याचे लोकेशन ट्रेस करत स्थानिकांकडून माहिती घेत या चोराला पोलिसांनी ताब्यात घेतले.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.